यवतमाळ जिल्ह्याच्या आर्णी तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन सुरू आहे. सावली वनपरिक्षेत्रांतर्गत रेती घाटातून होत असलेल्या अवैध उत्खननाचा सर्वाधिक त्रास येथील स्थानिक शेतकऱ्यांना होतो आहे. दररोज तब्बल पंचवीस ते तीस टिप्पर वाळू उत्खनन होत असताना देखील कारवाई होत नसल्यामुळे महसूल विभाग आणि वन विभागावर प्रश्न उपस्थित केला जातोय. आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या शिवर या गावामध्ये दररोज हजारो ब्रास रेतीचा उपसा होत असून जवळपास पंचवीस ते तीस टिप्पर ट्रॅक्टरनं वाहतूक केली जात आहे. अवैध रेती उत्खनन सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीसह रस्त्याचंही नुकसान होत आहे. यासंबंधी महसूल आणि वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप केला जातो आहे. यातच पारवा पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं देखील दुर्लक्ष आहे. यामुळे अवैध रेती तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आता गावकरी आक्रमकपणे करतायत.